चमचमीत कमी साहित्यात कमी वेळेत झटपट तयार होणारं गावाकडच्या हिरव्या वाटणातलं खारं वांग या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार चमचमीत झटपट तयार होणारं हिरव्या वाटणातलं खारं वांग. खारं वांग बनवण्यासाठी इथे मी मीडियम साईजचे ताजे काटेरी वांगे 2-3 वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घेतले आहेत. वांगे घेताना नेहमी हिरव्या देठाचे वांगे घ्या. वांग्याच्या देठाची मागची बाजू आपण कट करून घेऊ. वांग्याच्या देठाला असलेले काटे जर तुम्हाला नको असतील तर अशा पद्धतीने चाकूने काटे काढून घ्यायचे. काटे काढले नाहीत तरी चालतील, वांग्याबरोबर काटेही व्यवस्थित शिजून जातात. वांग्याच्या वरच्या बाजूला चाकूने देठापर्यंत 2 कट द्यायचे. वांगं ओपन करून बघायचं, वांग्याला कुठे कीड लागलेला आहे तर नाही. अशा पद्धतीने वांग्याचे काटे काढून वांग्याला वरून चीर देऊन सर्व वांगे कट करून पाण्यात बुडत ठेवायचे, म्हणजे वांगे काळे पडणार नाहीत. वांग्यात भरण्यासाठी हिरवं वाटण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात अर्धा वाटी ओलं खोबरं, सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे. 10 ते 15 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा. आपण इथे लाल तिखटाचा वापर करणार नाही, त्यामुळे 5 ते 6 तिखट हिरव्या मिरच्या, 1 टीस्पून जिरं, भरपूर अशी ताजी हिरवी कोथिंबीर. पाण्याचा वापर न करता मिक्सरमधून शक्य होईल तेवढं बारीक हिरवं वाटण तयार करून घेऊया. तयार केलेलं हिरवं वाटण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यात आता 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून हळद. प्लेटमधल्या वाटणात खड्डा तयार करून त्यात 2 ते 3 चमचे तेल घालून सर्व मसाला मिक्स करून घेऊया. मसाला मिक्स करायला आपल्याला 2 मिनिटं लागतील. हिरवा मसाला मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतला. वरून कट दिलेल्या वांग्यात मसाला भरायला सुरुवात करूया. एका हाताने वांग्याचा कट ओपन करून दुसऱ्या हाताने वांग्यात भरपूर मसाला भरून घेऊया. अशा पद्धतीने सर्व बाजूंनी वांग्यात मसाला भरून घ्यायचा. इथे मी सर्व वांग्यांमध्ये भरपूर मसाला भरून वांगे तयार करून घेतले. शिल्लक राहिलेला मसाला आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. खारं वांगं झटपट तयार होण्यासाठी आपण कुकरचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून कुकरमध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम झाल्यावर 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, 2 चिमूट हिंग, शिल्लक राहिलेलं हिरवं वाटण घालून मिडियम फ्लेमवर 2 मिनिटांपर्यंत आपण मसाला तेलात परतून घेऊया. मसाला तेलावर खमंग परतून झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करून त्यात हिरवं वाटण भरलेले वांगे एक एक करून घालायचे.
सर्व वांगे मसाल्यात ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करून मसाल्यात वांगे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. 2 ते 3 मिनिटांपर्यंत वांगे मसाल्यासोबत खमंग परतून घेऊया. 2 मिनिटं होत आली, मसाल्यासोबत वांगे छान खमंग परतून झाले. त्यात आता अर्धा वाटी पाणी ॲड करूया. पाणी ॲड केल्यानंतर परत एकदा वांगे चांगल्या प्रकारे खालीवर करून घेऊया. कुकरचं झाकण बंद करून मिडियम फ्लेमवर कुकरच्या 3 शिट्या घेतल्यानंतर गॅस बंद करायचा. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर कुकरमधली वाफ गेल्यानंतर कुकर उघडायचा. खारं वांग चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वांगे शिजले की नाही ते चेक करून घेऊया. वांगे अगदी व्यवस्थित शिजले आहेत. चमचमीत कमी साहित्यातलं कमी वेळेत तयार होणारं झटपट हिरव्या वाटणातलं खारं वांग तुम्ही नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा. वंदनाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.